बारामतीत ओबीसींचा एल्गार मोर्चा. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या उपस्थितीत तहसील कार्यालयापर्यंत रॅली. ओबीसी बांधव मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी. शरद पवारांनी मनोज जरांगेंना रसद पुरवली. राजेश टोपे, सुप्रिया सुळेच नाही तर अजित पवार सुद्धा जरांगेंना मदत करतायत. लक्ष्मण हाकेंचा पवार कुटुंबियांवर आरोप. सरकारच्या जी आरमुळे ओबीसी आरक्षणाचा चोथा. मराठ्यांचं कुणबीकरण सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, असे जी आर काढण्याचा अधिकार सरकारला नाही, लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल. राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या युतीत पालिकेवर भगवा फडकवणार, खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई पालिकेवर मराठी महापौर बसवणार, राऊतांची प्रतिक्रिया. मुंबईत भाजपचा महापौर व्हावा असा अमित शहांचा आदेश. मुंबईत अमराठी महापौर करण्याचे भाजपचे प्रयत्न, संजय राऊतांची टीका. शहांच्या वक्तव्यावर शिंदे गप्प का, राऊतांचा सवाल. मुंबई महापालिका निवडणूक जिंकण्यासाठी अमित साटम ॲक्शन मोडवर. भाजपकडून महायुतीसह स्वबळाचीही चाचपणी सुरू. मुंबईतील सहा लोकसभा निहाय कोर कमिटीच्या बैठका घेणार. मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रावरील विरोधकांच्या टीकेनंतर मिलिंद देवरा यांनी नवी पोस्ट. पत्र मुंबईत आंदोलन बंद करण्यासाठी नव्हे तर शिस्तबद्ध पद्धतीने व्हावे यासाठी लिहिल्याचं स्पष्टीकरण. माढ्याच्या कुर्डू गावात मुरुम उपशा विरोधातील कारवाईत अडथळा आणणाऱ्या पंधरा ते वीस जणांवर गुन्हा दाखल. कारवाई थांबवण्यासाठी अजित पवारांनी महिला I P S अधिकाऱ्याला फोन केल्यानं गाजलं होतं प्रकरण. बेशिस्त खपवून न घेणारे अजित पवार पोलीस अधिकाऱ्याला दम देतात. नैतिकदृष्ट्या अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही, संजय राऊतांची टीका. ऐन गणेश विसर्जनाच्या तोंडावर वाहतूक पोलिसांना धमकीचा मेसेज. मुंबईत चौतीस गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब असल्याची धमकी. चारशे किलो आरडीएक्सचे स्फोट घडवत एक कोटी मुंबईकर मारण्याचा इशारा, पोलीस सतर्क. मुंबई पुण्यासह राज्यात विसर्जन मिरवणुकांची जोरदार तयारी. अनेक ठिकाणी डॉल्बी आणि लेझर लाईट वापरण्यास बंदी. पुण्यातल्या विसर्जन मिरवणुका दोन दिवस चालणार. आठ हजार पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. ड्रोन आणि सीसीटीव्हीद्वारे करडी नजर. शहरातील वाहतूक व्यवस्थेत सुद्धा बदल. कोल्हापूर परिक्षेत्रातील पाच जिल्ह्यात सातशे पेक्षा अधिक गणेश मंडळाकडून ध्वनी मर्यादेचं उल्लंघन. मंडळावर खटले दाखल करणार, विशेष पोलीस महानिरीक्षकांची माहिती.
विसर्जन मिरवणुकीसाठी पुण्यातील सतरा प्रमुख रस्ते बंद. लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता, टिळक रस्त्यासह प्रमुख सतरा रस्ते वाहतुकीसाठी बंद असणार. सोन्याच्या दराने गाठला विक्रमी उच्चांक. Jalgaon च्या सराफ बाजारात सोन्याचे दर तब्बल एक लाख दहा हजार शंभर रुपये. गणेश विसर्जन मिरवणुकीवर पावसाचं सावट. राज्यात आज दिवसभर मुसळधार पावसाचा इशारा. आज आणि उद्या पुण्यातील घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर Nandurbar, Dhule, Nashik, Jalgaon ला पूरस्थितीचा अलर्ट. मागील तीन महिन्यात अति पावसामुळे मराठवाड्यात चार हजार गावातील पिकांचं नुकसान. Nanded मध्ये सर्वाधिक नुकसान. पंधरा लाख अठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना फटका. साडेपाच लाख हेक्टरवरील पंचनामे पूर्ण. Nandurbar च्या अक्कलकुवा तालुक्यात सर्पदंश झालेल्या महिलेला उपचारांसाठी झोळीतून नेण्याची वेळ. नदी नाले ओलांडत सात किलोमीटरची पायपीट करून जीव वाचवला. सतत पडणाऱ्या पावसामुळे यमुना नदीला पूर. पुरामुळे दिल्लीतील परिस्थिती गंभीर. यमुना नदी धोक्याच्या पातळीवर. शहरातील सखल भागांमध्ये शिरलं पाणी. इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची आठ सप्टेंबरला बैठक. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा. इंडिया आघाडीतील समन्वय आणि इतर मुद्द्यांवरही चर्चेची शक्यता.